Audio Jungle. Audio Jungle.
Purushottam Jadhav यांना sharadpawar भेटल्यानंतर विविध चर्चांना उधाण आलं असून लोकसभेच्या उमेदवारीसाठी कोणाबरोबरही घरोबा अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. नमस्कार, मी नम्रता नलवडे आणि आपण पाहत आहात satara news. पाहुयात आजचा लोकसभा उमेदवारी संदर्भातील हा खास रिपोर्ट. सातारा लोकसभेची निवडणूक मोठी गमतीशीर आणि रंगतदार चालली असून कोणत्याही पक्षाचा सातारा लोकसभेसाठी उमेदवार निश्चित न झाल्याने सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. खासदार udayanraje Bhosale यांनी कमळावरच लढणार, तसेच निवडणुकीला कोणताही पैलवान मैदानात माझ्या विरोधात आला तरी त्याला चितपट केला जाणार यासाठी दंड थोपटले आहे. udayanraje Bhosale यांनी उमेदवारी जाहीर होण्याअगोदरच प्रचाराची रणधुमाळी चालू केली आहे. यांच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी sharadpawar गट उमेदवारांची चाचपणी करीत असून सातारा लोकसभेसाठी तगडा उमेदवार देण्याचा प्रयत्न sharadpawar गटाकडून केला जाणार आहे अशी चर्चा जनमानसामधून होऊ लागली आहे. त्यामध्येच एकनाथ शिंदे गटाचे सातारा जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम जाधव हे एकनाथ शिंदे यांच्याकडे जाऊन भेट घेतलेली होती आणि लोकसभेसाठी इच्छुक आहेत अशी त्यांना विनंती केली होती. त्यानंतर अजितदादांनाही भेटले होते असेही बोलले जात आहे. तसेच मध्यंतरीच्या काळामध्ये मी निवडणुकीला सामोरं जाणार असा त्यांनी स्वतः आवाज उठवला होता, परंतु कोणीही जवळ न केल्याने sharadpawar यांना मुंबई येथे गुरुवारी भेटून मी आपल्या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहे असे बोलल्यानंतर जनमानसातून सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी कोणाबरोबरही जाण्यासाठी तयारी पुरुषोत्तम जाधव यांनी केली आहे. फक्त लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी जनमानसात येणारा नेता कार्यकर्त्यांना आणि मतदारांना दिसून येत आहे असेही बोलले जात आहे. कायमस्वरूपी मुंबई येथे स्थायिक असणारे पुरुषोत्तम जाधव यांना फक्त खुर्चीसाठी आणि सत्तेसाठीच मतदारांची आठवण येते का असाही सवाल सर्वसामान्य जनतेमधून केला जात आहे. तसेच ज्या पक्षांमध्ये म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याबरोबर असताना मध्यंतरीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे बरोबर जाणारे पुरुषोत्तम जाधव हे आता कोणत्याही पक्षाचे चिन्ह घेण्यासाठी आतुरलेले आहेत. पक्षनिष्ठा बाजूला ठेवून फक्त खुर्चीसाठी मतदारांच्या बरोबर हातमिळवणी करीत आहेत, परंतु मतदार यांना जवळ करणार का असाही सवाल उपस्थित केला जात आहे. शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांनी पुरुषोत्तम जाधव यांना सातारा जिल्हाध्यक्ष करून सुद्धा पक्षवाढीसाठी यांच्याकडून कसलाही प्रयत्न झालेला नाही. तसेच सन दोन हजार नऊ साली उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून पुरुषोत्तम जाधव निवडणुकीला उभे होते, त्यावेळी त्यांची क्रेज आता संपुष्टात आलेली आहे.
कट्टर शिवसैनिक म्हणून मिरवणारे सध्या विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती अशीच गत त्यांच्यावर आलेली आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावी आल्यानंतर फक्त पुढे पुढे करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे. तसेच दहाचे शंभर कार्यकर्ते उभे करण्याची उमेद त्यांची संपलेली आहे असेही सर्वसामान्य जनतेमधून बोलले जात आहे. परंतु सध्याच्या राजकारणामध्ये निष्ठाही राहिलेली नसून जो तो खुर्चीसाठी पक्षातून मोठे झालेले नेते तो पक्ष विसरून फक्त खुर्चीसाठी सैरवैर फिरत आहेत. त्याच पद्धतीने पुरुषोत्तम जाधव पक्षनिष्ठा बाजूला ठेवून कार्यकर्त्यांना विचारात न घेता फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी राजकीय नेत्यांच्याकडे हुजरा घालत आहेत असेही बोलले जात आहे. आमचा हा आजचा खास रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच sataranews लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.